Hello everyone, welcome to OO Academy. पहा, जे शासकीय विद्यालय आहे सोलापूरचं, त्याच्यामध्ये गट ड संवर्गासाठी जी काही जाहिरात आहे, नवीन जाहिरात, ती प्रसिद्ध झालेली आहे व त्यामध्ये एकूण किती पदं आहेत, कोणत्या पदांसाठी ही ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यासाठी फॉर्म फिलिंगची प्रोसेस कधीपासून सुरू होणार आहे याबद्दल पण इन्फॉर्मेशन जी आहे ती पाहायची आहे. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM, GNM, lab technician, lab assistant आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा नंबर आहे. तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेणार आहोत की जे वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय विद्यालय आहे सोलापूरचं, त्यामध्ये कोणत्या पदांसाठी ही पद जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि कोणत्या पदांसाठी ही वेकन्सी जी आहे ती आलेली आहे याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती बघायची आहे. त्याआधी बघा, या सरळ सेवेच्या गट ड पदांसाठी गट ड चतुर्थ श्रेणी संवर्ग याच्यासाठी ऑनलाईन स्पर्धात्मक परीक्षा जी आहे 2025 सरळ सेवा पदभरती परीक्षेसंदर्भात महत्वाचे दिनांक जे आहेत ते त्यांनी प्रसिद्ध केलेले आहे. त्याचं वेळापत्रक आहे ते आधी बघूयात आणि त्याच्यानंतर पद कोणती आहेत, किती वेकन्सी आहेत याबद्दल पण इन्फॉर्मेशन बघायची आहे. ठीक आहे, तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज जो आहे तो कधीपासून करू शकणार आहात, तर 23 ऑक्टोबर 2025 पासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलिंग जे आहे सुरू झालेलं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क जे आहे ते तुम्ही 20/11/2025 म्हणजे 20 नोव्हेंबर पर्यंत हे फॉर्म फिलिंग जे आहे करू शकणार आहात. म्हणजे जे स्टुडंट्स गट ड पदांसाठी प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. हे जे काही वैद्यकीय शासकीय महाविद्यालय आहे म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे आहे सोलापूरचं, त्यांच्याकडून या वेकन्सीज ज्या आहेत त्या पब्लिश झालेल्या आहेत. तिथे गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातले जे काही पदं आहेत त्याच्यासाठी वेकन्सी जी आहे ती क्रिएट झालेली आहे किंवा जनरेट झालेली आहे. आणि लक्षात घ्या, त्यामध्ये त्यांनी दिलेले की 20 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता आणि ऑनलाईन जे तुमचं प्रवेशपत्र आहे किंवा ज्याला हॉल तिकीट म्हणताय ते वेबसाईटवरती पब्लिश केलं जाणार आहे. www.vmgmc.edu.in या वेबसाईटवरती तुम्हाला लॉग इन करून तुमचं हॉल तिकीट वगैरे मिळणार आहे. ठीक आहे, तर आता ही जर इन्फॉर्मेशन तुम्हाला समजली असेल, तुमची एक्झाम जी आहे ती बघा, ऑनलाईन परीक्षेचं म्हणजे एक्झाम जी आहे ती ऑनलाईन होणार आहे. ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र उपलब्ध असणारे संकेतस्थळ, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, ऑनलाईन परीक्षेचे केंद्र, परीक्षेचे वेळापत्रक हे सगळं जे आहे ते तुम्हाला या वेबसाईटवरती मिळणार आहे. ठीक आहे, आणि या सर्व पदांसाठी लक्षात घ्यायची महत्वाची गोष्ट ही आहे की कम्प्युटर बेस्ड एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने एक्झाम जी आहे ती घेण्यात येणार आहे. सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असून एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित केल्या गेल्यास, अनेक दिवस परीक्षा आयोजित केल्या गेल्यास सर्व सत्रातील परीक्षेचे स्वरूप जे आहे ते त्याची कठीणता तपासणी करून नॉर्मलायझेशन जे आहे ते केलं जाणार आहे. म्हणजे याच्यासाठी जास्त फॉर्म लोकांनी फिल केले आणि त्यांना बऱ्याच दिवसांपर्यंत एक्झाम जर कंडक्ट करायला लागली तर नॉर्मलायझेशन देखील केलं जाणार आहे, हे यांनी आधीच डिक्लेअर केलेलं आहे. आता जी तुमची उत्सुकता आहे नक्की गट ड मधली कोणत्या पदांसाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती आलेली आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की याच्यासाठी तुम्हाला एज लिमिट क्रायटेरिया वगैरे काय असणार आहे, ठीक आहे, किंवा एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, एज लिमिट क्रायटेरिया कोणता असणार आहे, याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ डिटेलमध्ये. तोपर्यंत बघा की यामध्ये पदं कोणती कोणती आहेत. तर एकूण जी पदं आहेत 20 पदं आहेत, त्यामध्ये शिपाई हे पद आहे, त्याच्यासाठी गट ड संवर्गातला आहे. S1च्या अकॉर्डिंगली 15,000 ते 47,600 एवढी तुम्हाला सॅलरी जी आहे ती त्यामध्ये मिळू शकते. 15 पदं जी आहेत त्या पदासाठी रिक्त आहेत. पुढे आहे माळी हे पद आहे, एक वेकन्सी आहे आणि परिचर हे एक पद आहे, त्याच्यासाठी 4 वेकन्सी आहेत. एकूण टोटल 20 वेकन्सीसाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे पब्लिश झालेली आहे. गट ड संवर्गातील शिपाई, माळी आणि परिचर या 3 पदांसाठी ही वेकन्सी जी आहे ती रिलीज झालेली आहे. तुमची एक्झाम जी आहे ऑनलाईन पद्धतीने कंडक्ट करण्यात येणार आहे. त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन वेबसाईटवरती दिलेली आहे आणि वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण प्रोव्हाइड केलेली आहे. आता याच्यासाठी या पदांसाठी जर प्रिपरेशन करत असाल आणि तुम्हाला एज लिमिट क्रायटेरिया काय आहे किंवा कोणता सिलेबस स्टडी करायचा आहे याबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ठीक आहे. तर बघा या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की GMC Solapur म्हणजे वैद्यकीय शासकीय महाविद्यालय सोलापूर यांच्यामध्ये जी काही नवीन पदभरती होणार आहे किंवा ऍडव्हर्टाइजमेंट पब्लिश झालेली आहे त्याची फॉर्म फिलिंगची डेट किती आहे, किती वेकन्सीज आहेत आणि कोणत्या पदांसाठी आहे याबद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण कम्प्लिटली या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. बाकीचे जे काही इन्फॉर्मेशन आहे त्याच्यासाठी तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो पाहायचा आहे. आणि पहा अकॅडमीमध्ये ANM, GNM, lab technician आणि लॅब असिस्टंट, फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 8010457760 हा नंबर आहे. या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.